अ, सर, इथेनॉलबद्दल मागणी होत होती आणि केंद्र सरकारने त्याची पूर्तता केली, फेरविचार केला.
मी केंद्र सरकारचे विशेषतः आभार मानतो की इथेनॉलच्या संदर्भात जो काही निर्णय केंद्र सरकारने घेतला होता, <clears throat> आमच्या सगळ्यांची मागणी केंद्र सरकारपर्यंत पोचली आणि केंद्र सरकारने त्या संदर्भात फेरविचार केलेला आहे. विशेषतः केंद्र सरकारच्या आग्रहावरनं आणि केंद्र सरकारने सबसिडी देऊन मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट ही इथेनॉलच्या क्षेत्रात, विशेषतः ज्यूस टू इथेनॉल, बी हेवीपासनं इथेनॉल याच्यामध्ये केली होती आणि त्यामुळे अशा प्रकारची बंदी आल्यानंतर त्याच्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या असत्या. ही गोष्ट खरी आहे की यावर्षी साखरेची एकूण जी जे उत्पादन आहे ते कमी आहे आणि म्हणून केंद्राने तो निर्णय घेतला होता. पण त्यात काही अल्टरनेटिव्ह देखील आम्ही त्यांच्या नजरेस आणून दिले होते आणि आता आनंदाची गोष्ट आहे की केंद्राने तो परत घेतला आहे. Maharashtra तल्या उद्योगाला याचा मोठा फायदा होईल.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.